मस्त. उन्हात आल्यामुळं लय छान वाटते मम्मी. एकदम मस्त झालं मम्मी फालुदा.
नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की आजची रेसिपी काय आहे ती. आणि आज मी आहे ना ड्राय फ्रूट्स फालुदा बनवणार आहे. मुलं बाहेरून आल्यानंतर जेवायला कंटाळा करतात किंवा जेवणच नको म्हणतात. मग अशा वेळेस आहे ना असा फालुदा जर तुम्ही करून ठेवला ना तर फक्त काय करायचे, ज्यावेळेस मुलं येतात त्यावेळेस फक्त सर्व करून द्यायचा. इतका झटकीपट होतो आणि हा फालुदा जर तुम्ही एकदा करून ठेवला ना तर कधीही खाता येईल. उन्हाळा स्पेशल, मुलं बाहेर आईस्क्रीम खातात, जर असा थंडगार आणि घरातला फालुदा दिला ना तर मुलांना सुद्धा खूप आवडतो आणि पोट भरल्यासारखं सुद्धा वाटतं. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. तर त्यासाठी ना इथं बघा मी सुरुवातीला ॲल्युमिनियमची कढई ठेवलेली आहे आणि ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये ना दूध तळाला जाऊन बसतं, तर त्यासाठी अर्धी वाटी यामध्ये पाणी घातलेले. पाणी घातल्यामुळे काय होतं, दूध तळाला चिटकत नाही. आणि यामध्ये ना 2 कप म्हणजे 2 मोठे मग आहेत, हे अर्धा लिटर तरी दूध आहे हे. तर हे दूध घातलेले आणि दुधाला ना अगदी हलकंसं दूध गरम झालं की यामध्ये साखर घालून घ्यायची आहे आणि साखर चांगली अशी ढवळून घ्यायची आहे, नाहीतर काय होतं साखरसुद्धा तळाला जाऊन बसते. आता एका साईडला आहे ना मी बघा दूध घेतलेले आणि यामध्ये ना इथं व्हॅनिला कस्टर्ड पावडर घातलेली आहे, त्यांनी फ्लेवर खूप छान येतो. जर तुमच्याकडं व्हॅनिला कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही आहे ना यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. आणि दुधाला बघा एका साईडला हलकीशी उकळी आलेली आहे आणि जे कस्टर्डचं दूध होतं ना ते छान असं यामध्ये घालून घ्यायचे. कस्टर्डच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत, त्यासाठी कस्टर्ड पावडर आहे ना थंड दुधामध्ये मिक्स करायची, नाहीतर मग गरम दुधामध्ये जर घातलं ना तर त्याच्या गुठळ्या होतात आणि गुठळ्या लवकर मोडता मोडत नाहीत. आणि कस्टर्ड पावडर घातल्यानंतर बघा दुधामध्ये हलकासा दाटसरपणा आलेला आहे आणि हे दूध आहे ना आपल्याला जास्त वेळ शिजवत बसायची गरज नाहीये, फक्त कस्टर्डचा हलकासा कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. आणि इथं एका बाउलमध्ये हे दूध आहे ना मी थंड करण्यासाठी आहे ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं, नाहीतर मग ते जास्तच घट्टसर होऊन जातो. आणि एक 15 ते 20 मिनिटांमध्ये आहे ना छान असं हे दूध थंड करून घ्यायचंय. आता त्याच कढईमध्ये ना मी पाणी घातलेले, तर अर्धा ग्लास पाणी घातलेले आणि या पाण्याला ना चांगलं उकळी काढून घ्यायची, गरम करून घ्यायचे. आणि हे पाणी एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे मी.
तर इथं मी आहे ना जेल पावडर घातलेली आहे आणि ही जेल पावडर तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होईल, नाहीतर आजकाल ऑनलाईन कुठलीही गोष्ट मिळते बघा. आणि हे चांगलं आहे ना, यामध्ये बघा कस्टर्ड जेल आणि कस्टर्ड पावडर असं दोन्ही मिक्स होतं, ते दोन्ही सुद्धा मी घातलं आणि चांगलं मिक्स करून आहे ना थंड करण्यासाठी एका साईडला ठेवून दिलं, त्याच्यामुळे आहे ना हे चांगलं सेट होईल. आता इथं एका वाटीमध्ये आहे ना मी घेतलाय कॉर्नफ्लॉवर आणि अगदी थोडासा चिमूटभर आहे ना रंग घेतलेला आहे. आणि याची ना आपल्याला बाहेर जशा शेवाळ्या मिळतात ना फालुद्यामधल्या त्या शेवाळ्या करायच्यात आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय, अगदी सरसरीत याचं बॅटर करून घ्यायचंय. त्याच कढईमध्ये अगदी अर्धा वाटी मी पाणी ठेवलंय आणि जर डायरेक्ट तुम्ही असं जर घातलं ना तर मग काय होतं, ते व्यवस्थित शिजलं जात नाही आणि त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून पाणीसुद्धा एका साईडला मी गरम करायला ठेवलं होतं. आणि आपण जसं बेसन हटून घेतो ना किंवा शिजवून घेतो ना त्या पद्धतीनं चांगलं शिजवून घ्यायचंय. पण हे मिश्रण चांगलं शिजलं पाहिजे, नाहीतर मग आहेत ना ज्या आपल्या शेवाळ्या तयार होतात ना त्या व्यवस्थित होत नाहीत आणि तुटल्या सुद्धा जातात. आता एका साईडला ते मिश्रण शिजतंय तोपर्यंत इथं बाउलमध्ये मी माठातलं थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ना थोडेसे आईस क्यूब घालणार आहे. त्याच्यामुळे ना ज्या शेवाळ्या आपण यामध्ये पाडणार आहे ना त्या मस्त अशा मोकळ्या मोकळ्या होतील, एकमेकांना चिकटणार नाहीत बिलकुल. इथं बघा एका साईडला आहे ना मिश्रण सुद्धा चांगलं शिजलेलं आहे आणि हे मिश्रण आहे ना मी पितळेच्या साच्यामध्ये काढून घेणार आहे. जो आपण साचा कुरडई बनवायला वापरतो ना तोच घेतलेला आहे. आणि थंड पाण्यामध्ये ना याच्यात चांगली अशी शेव पाडून घ्यायची, म्हणजे शेवाळ्या पाडून घ्यायच्यात. आणि तुम्हाला मी दाखवणार सुद्धा आहे की याच्या शेवाळ्या अगदी मस्त अशा पडतात, मोकळ्या मोकळ्या होतात, अजिबात एकमेकांना चिटकत नाही. आणि बघू शकताय रंग सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. तर मी फूड कलर घातलाय, तुम्ही कोणत्याही फ्लेवरच्या या शेवाळ्या बनवू शकता. आणि याला कलर तर छान आलेला आहे, दिसायला सुद्धा अगदी आकर्षक दिसतात. आणि मला सांगा, तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय? चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुमचे काय सजेशन असतील ना ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि यामध्ये मी जे जे साहित्य वापरले ना ते त्याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्याच्यामुळे तुमचा गोंधळ अजिबात उडणार नाहीये. आणि अगदी डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप ही तर मी ही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी बघा इथं ड्रायफ्रुट्स घेतलेत, तर थोडेसे काजू आणि बदाम कट करून घेतलेले आहेत. आणि इथं घेतलाय हा गोंद कतिरा. मुलांसाठी ना हा गोंद कतिरा खूप थंड आणि उन्हाळ्यामध्ये तर थंडावा शरीराला आतून देणारा हा गोंद कतिरा आहे. आणि हा गोंद कतिरा सुद्धा ना मी ऑनलाईनच घेतलेला आहे. जर तुम्हाला ऑनलाईन जर नाही मिळाला तर कुठल्याही दुकानामध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. तर गोंद कतिरा आहे ना पटकन सेट होण्यासाठी थोडासा खलबत्त्यामध्ये घालून घेतला आणि पाण्यामध्ये सेट करायला ठेवून दिला. अगदी पटकन सेट होतो. जसा आपला बर्फाचे तुकडे असतात ना, बर्फाचा गोळा असतो ना, अगदी सेम तसा दिसतो फुलल्यानंतर. आणि बघा इथं एका साईडला जी जेल ठेवली होती ना ती सुद्धा छान अशी सेट झालेली आहे. आणि गोंद कतिरा आहे ना पाण्यामध्ये टाकल्यानंतर बघा मस्त असा बर्फासारखा हा गोंद कतिरा सुद्धा सेट झालेला आहे. अगदी फटाफट ही रेसिपी होती, अजिबात वेळ लागत नाही आणि अगदी बोलता बोलता म्हणाल ना पटकन होऊन जाते ही रेसिपी. तर हिथं आता सर्व करण्यासाठी ना मी एक सर्विंग बाउल घेतलाय. जसा बाहेर आपल्याला फालुद्याचा ग्लास मिळतो ना सेम तसाच ग्लास घेतलाय. आणि यामध्ये ना थोडासा गुलाब जेल किंवा गुलाब जेलच आहे हा, तो घालून घेतलाय. थोडंसं आकर्षक दिसण्यासाठी घातलेलं आहे मी. तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातला तरी हरकत नाहीये, पण बाहेर बघा देतात ना तो असाच देतात. यामध्ये सब्जाचे बीज घातलेले आहेत, भिजत ठेवलेले, आणि थोडासा आहे ना यामध्ये शेवाळ्या घातलेल्या आहेत. तुम्ही कुठलाही लेअर देऊ शकता, तर मी जसा लेअर दिला ना अगदी तसा द्यायची गरज नाहीये. आणि यामध्ये ना गोंद कतिरा घालायचा आहे एक चमचा. आणि खरं तर हा गोंद कतिरा ना हाडांसाठी खूप फायदेशीर आहे. उन्हाळ्यामध्ये किंवा हाडातून कटकट असा आवाज येतो, अपचनासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे हा गोंद कतिरा. तुम्ही या अगोदर जर वापरला नसेल ना तर ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागवू शकता किंवा आहे ना कुठल्याही दुकानामध्ये सुद्धा सहज तुम्हाला उपलब्ध होईल. पण उन्हाळ्यामध्ये ना आवश्यकच आहे शरीरासाठी गोंद कतिरा. आयुर्वेदिक सुद्धा आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि इथं ना मी जे आपण मिल्क करून घेतलं होतं ना ते घालून घेतलेले, थोडंसं जेल घातलेली आहे आणि जेल मी एकाच कलरची घेतलेली आहे, तुम्ही कुठल्याही कलरची घालू शकता. खूप मस्त झाला हा फालुदा आणि जसा बाहेर मिळतो ना त्याच्यापेक्षा घरामध्ये केलेला खूप छान लागतो. बाहेरच्यापेक्षा आहे ना, बाहेर बघा अगदी थोडे थोडे घालतात, पण घरामध्ये मुलांना द्यायचे म्हणून आपण अगदी परफेक्ट करून देतो. बाहेर इतकं परफेक्ट मिळतच नाही. आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत मी आणि इथं मी व्हॅनिला आईस्क्रीम घातलेले आहे. व्हॅनिला आईस्क्रीमने ना या फालुद्याची टेस्ट अगदी मस्त लागते. परत यावरती आहे ना मी रुअफजा घालून घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स, थोडीशी तुटी फ्रुटी घातलेली आहे आणि परत त्याच्यावरून आहे ना कस्टर्ड मिल्क घातलेले. तर बघायला इतकं सुंदर वाटतंय ना हा फालुदा. आणि बाहेरून आल्यानंतर आहे ना कधी भाकरी किंवा चपाती भाजी खायचा मुलांना जर कंटाळा आलेला असेल ना तर फक्त एक ग्लास जरी हा फालुदा करून मुलांना दिला ना तर अगदी त्यांचं पोट भरल्यासारखं होतं आणि शरीराला ना आतून सुद्धा अगदी थंडावा मिळतो. आणि गोंद कतिराविषयी जर सांगायचं जर झालं ना तर मुलांना बघा बाहेरून खेळून आल्यानंतर जास्त जळजळ होते. तर अशा वेळेस ना नुसता कुठल्याही सरबतामधून गोंद कतिरा हा दिला ना तुम्ही तर मुलांना आहे ना जळजळ होणारी किंवा लघवी वाटे बघा जळजळ होते तर ती सुद्धा थांबती, इतका थंड आहे हा गोंद कतिरा. आणि इथं ना फालुदासुद्धा करून तयार झालाय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला.